नमस्कार, फोटो क्राईम न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंढरपूर पोलिसांनी गाड्या व मोबाईल चोरणारी टोळी गजाआड केली असून 2 चोरट्यासह 10 दुचाकी व 15 चोरीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. हे सर्व चोरीचे प्रकार पंढरपूर, सातारा, सांगली या जिल्ह्यातून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. पहा फोटो क्राईम न्यूज चॅनलशी बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम काय म्हणाले.
सध्या पंढरपूर शहरांतर्गत नवनाथ गायकवाड API त्यांच्या अंडर DB पथक यांच्याद्वारा पंढरपूर शहर, पंढरपूर ग्रामीण, करकंब तसेच सातारा, सांगली या ठिकाणातील जवळपास 10 गाड्या आतापर्यंत 2 आरोपितांकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. त्यातील एक साथीदार अद्यापर्यंत फरार असून त्या साथीदार भेटल्यानंतर त्यामध्ये अजून देखील गाड्या रिकव्हर होऊ शकतात. एक मोठी गाड्यांची चेन त्यातून निष्पन्न होऊ शकते.
तर सर्व गाड्या ही आपल्या भागातल्याच आहेत आणि आरोपी ही इथले आहेत का बाहेरचे आहेत?
यातील जे 2 आरोपी आहेत ते आपल्या भागातील आहेत. यातील एक आरोपी अद्यापर्यंत फरार आहे, तो देखील आपल्या भागातच राहणार आहे. व या ज्या चोरीच्या गाड्या आहेत त्या विशेषतः पंढरपूर शहर, करकंब पोलीस स्टेशन, सातारा, सांगली अशा विविध भागातील या गाड्या चोरलेल्या आहेत. बरोबर आहे, त्या अनुषंगाने देखील तपास चालू आहे. निश्चितपणे यातील जो मेन आरोपी आहे तो भेटल्यानंतर इतर देखील वेगवेगळ्या प्रकारच्या बाईक्स आणि कार्स रिकव्हर होण्याची दाट शक्यता आहे. बरोबर आहे, पोलीस स्टेशन अंतर्गत API Gaikwad व DB team यांच्या टीमने अति परिश्रम करून पोलीस स्टेशन अंतर्गत बरेचसे जे चोरीला मोबाईल गेलेले होते किंवा जे गहाळ मोबाईल झालेले होते तर त्या दृष्टीने तांत्रिकदृष्ट्या तपास करून हे 14 मोबाईल, बरोबर, 14 मोबाईल रिकव्हर करण्यात आलेले आहेत. नाही, हे दोन्ही वेगवेगळे आरोपी आहेत.